हे करायचं?
ॲक्च्युली माहिती, त्या टायमाला आम्ही, I was a chatterbox, I am a chatterbox, was नाही, I am a chatter. मला बोलायला खूप आवडतं. <clears throat> तर I think my personality, because बोलायला आवडतं, आपण कधी विचार करून बोलत नाही ना, म्हणून जशी होती मी तशीच होती.
हं. तशीच. हं.
आणि मला असं कधीही वाटलं नाही की माझे जे डिरेक्टर्स बरोबर मी काम केलं, मला असं कधीच ऑकवर्ड वाटलं नाही कुठल्याही गोष्टीबरोबर, कारण ते लोकांनी एवढं मस्तपैकी मला प्रेझेंट केलेलं आणि एवढे डिग्निफाईड आणि डिसेंट लोकांबरोबर मी काम केलंय की ओके, म्हणजे I just think I went with the flow.
हं. हं. हं, हं, हं.
आणि त्या फ्लोमध्ये जाता जाता I looked sexy बोला किंवा ग्लॅमरस बोला किंवा what ever.
हं. ग्लॅमरस. हं, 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 हं.
आणि I love to dance, तर ते नाचायलाच तर it was in me की you know when you love doing something तर आपण बिंदास गोष्टी करतो.
हं. बरोबर. हं, हं, हं.
तर तसं.
आणि त्या काळात ना असं नॉर्मली अ, आत्ता जसं आहे मी तुला म्हणते, की झिरो फिगर आणि हे तेवढं त्या काळात तुमच्या काळात तसं नव्हतं.
हो.
झिरो फिगर होतं? नव्हतं I think. मला तरी आता झिरो फिगरची त्या काळातली
नाही, म्हणजे त्या टायमाला लोक बारीक होते, पण असे हेल्दी पण होते.
हां. हां, मिक्स होतं आणि हां.
आणि असं का, हा मिक्स होते. आणि आम्ही सगळं, म्हणजे मी त्या दिवशी कोणाकडे तरी बोलत होती, मी म्हटलं की अनफॉर्च्युनेटली काय होतं ना की त्या टायमाला, म्हणजे मला असं वाटतं की आम्ही सगळे एकामेकावरनं वेगवेगळे दिसायचो.
हं. हं.
आता काय झालंय की आजकालचे जे लोक आहेत ते सिमिलर दिसतात, त्यांचे सायझेस पण सिमिलर, त्यांचा मेकअप पण सिमिलर, त्यांचे केस पण सिमिलर, त्यांचे कपडे कपडे घालायचा तरीका पण सिमिलर.
हं. सेम सारखे दिसतात. हं.
तर ते लोक खूप असं युनिक नाही वाटत कुठेही.
हं. हं, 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 हं. पण आता कसं आहे, आता लग बऱ्याचदा अ, एक बॉडी शेमिंग ॲक्ट्रेसना सामोरं जावं लागतंय बॉडी शेमिंगचा प्रकार म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये पण होतं.
तर अरे हे सगळं हे सगळे हे सगळे बोलायचे आहेत गोष्टी, पण एक आपण सगळं हो body shaming, you can't call anybody fat, you can't call anybody thin, oh you body shaming.
हां, हां. हं.
पण the bottom line is if you are fat you don't get work in this industry.
हं.
तर where is the body shaming? लोकांचं बोलायला एक गोष्ट आहे, पण माइंडसेट चेंज करायला पाहिजे ना मग.
हं. म्हणजे प्रेग्नन्सी नंतर पण ॲक्ट्रेस जर जाडी राहील, अरे ते नॉर्मल आहे, नॅचरल आहे. जर ती आई झाली तर ती अर्थातच अ, थोडासा फॅटनेस होतो.
ऑफकोर्स.
त्याच्यावरनं पण आजकाल बऱ्याच बातम्या अशा असतात, की ट्रोल केलं जातं. लोकं त्याच्यावर कमेंट की काय आणि हे.
पण मी तुला एक सांगू, मी असं मला बिग बॉसच्या घरी मी एक गोष्ट शिकली आहे की आपण सगळ्यांना प्लीज नाही करू शकत.
हं.
There will always be a
हं.
Difference in opinions and audiences that will have different point of views.
हं.
And you have to eventually do what works for you. If it doesn't work for you, it doesn't work for you.
हं, हं, हं. हं.
पण आणि जर काही गोष्टी गोष्ट केलं तर you say own it and move on with it.
बरोबर.
प्रत्येक गोष्ट बरोबरच असणं हे काय जरुरी नाही आहे.
बरोबर.
आपण गॉड नाही आहे ना की आपण जे करणार तेच बरोबर.
बरोबर. हं.
आज मी तुम तुझ्यावर इंटरव्ह्यू देते, खूप लोकांना वाटेल की असं का बोलते, तिने असं नाही बोलायला पाहिजे, आणि खूप लोकांना आवडेल मी जे बोलते.
हं, हं.
पण मी बोलते हे माझं मन आहे बोलायचं.
हं. हं, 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 हं.
So that's what it is.
हं. तुमच्या काळात असं होतं म्हणजे जर एखादी अभिनेत्री हेल्दी असेल आणि ती अ, तितक्याच ह्याने मला असंच राहायचंय आणि मी अशीच राहणार. मग त्यावेळेला अशा बातम्या यायच्या की थोडंसं वेट लॉस करायला पाहिजे, थोडं अ, असं कर असं व्हायचं?
हो हो ॲक्च्युली ते बोलायचे की थोडं, I mean आपल्याला पण बरोबर वाटत नाही, कारण कपडे मग आपण तसे घालू नाही शकत किंवा you have to look good also ना.
हं. नाही शकत. हं. हं, हं.
आज जास्त इम्पॉर्टंट आहे कारण पैसा पण तेवढा वाढलाय आणि every other person wants to be an actor.
हं, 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 हं. हं.
तेव्हा कॉम्पिटिशन एवढी नसायची कारण एवढ्या मुली नसायच्या.
हं. हं.
तर even if you put on five kilos or ten kilos, you would still get work.
हं.
But today there's no option. Where is the option?
बरोबर.
Today, if you're not looking good or you're not a good actor or you're not being able to deliver your work, खूप मुली आहेत जे खूप टॅलेंटेड आहेत who are ready to take your place.
हं. बरोबर.
So there's a lot of competition.
मला तुला इथे विचारायचंय, मराठी कुटुंबातून आपण जेव्हा हिंदी इंडस्ट्रीमध्ये करिअर करतो, तेव्हा एक तर ना आता पहिला मुद्दा आम्ही जो ऐकतो तो म्हणजे भाषेचा.
Hmm.
की मराठी अ, एक तर आपल्या घरामध्ये आपण मराठीच बोलत असतो आई-बाबांसोबत, भावंडांसोबत आणि मग मग असं म्हणतात, की मग ह्यांचं हिंदी कसं असेल?
Correct.
हे हिंदी जसं हिंदी ऐकायला पाहिजे, की हां बाबा हे हिंदीच बोलतायत, तर तसं मराठीचं येत नाही.
हो हो हो
मराठी काय किंवा इतरही अ, साउथ इंडियन लोकं जेव्हा मरा हिंदी बोलतात तेव्हा तो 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 लहेजा येतो, तो तसं ॲक्सेंट येतो त्यांचा.
हो.
सो तसं झालं?
मला पण सांग हो, मला पण सांगितलेलं जेव्हा मी नवीन नवीन होती की आपकी हिंदी में ना थोडा मराठी का लहजा है.
हां. हां, हां, हां.
तर मी म्हटलं ओके, आता काय करायचं त्याच्यासाठी. मग मी उर्दूचे ट्युटर पण होता मला जो येऊन शिकवायचा.
हो. हं, हं, हं.
पण मला असं वाटतं की त्या टायमाला ना industry was very open to teaching and for actors to learn.
हं.
आता लोकांकडे तेवढा टाइम नाही आहे ना शिकवायला सेटवर.
बरोबर.
आज आज काय आहे की तीस दिवसामध्ये पिक्चर संपवायचाच संपवायचा आहे. तर where is the chance for a director to teach an actor?
हं. हं, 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 हं.
नाही आहे तो, ते चा अपॉर्च्युनिटीच नाही आहे. तेव्हा आम्ही प्रत्येक दिवस सेटवर आम्ही जे काढायचो ते आम्ही शिकायचो. आम्ही मोठ्या मोठ्या डिरेक्टर्सला बघून आम्ही शिकलो आहेत. मोठे सिनियर ॲक्टर्स बरोबर मी काम केलं, त्यांच्याबरोबर मी शिकली आहे, टेक्निशियन्स बरोबर मी शिकली आहे.
हं, हं, हं.
कारण मी एवढी नवीन होती की सगळ्यांचे ओरडा खाऊन मी शिकली आहे. पण असं कधी नाही वाटलं की मला उद्या सेटवर नाही जायचंय.
तर for me that was my school, that was my you know आज there is no chance.
बरोबर.
You have to have to deliver ना. तर
तू हम चित्रपट केलायस आणि हममध्ये अ, अमिताभ बच्चन, रजनीकांत, गोविंदा सगळेच सगळेच दिग्गज होते आणि अ, गोविंदासोबत तर तू खूप सिनेमे केलेस ना आणि तुमची गाणी तर गाजलेली आहेत बरीच सगळी गाणी.
हो. हो.
सो आपण एक एक करून येऊ, पण मला हमचा तुझा एक्सपिरियन्स ऐकायला आवडेल. आणि तिथे तू जसं म्हणालेस की आत्ता शिकवायला वेळ नाहीये तेवढा किंवा आता खूप पटापट काम असतं, तर त्या दरम्यानचे काही किस्से नाही, मोठी माणसं पण तेव्हा शिकवायची, मोठे ऍक्टर्सही आपल्याला सांगायचे की ये थोडा आप ऐसा करोगे तो बहुत अच्छा होगा, असं काही होतं हमच्या वेळेचं मला किस्से सांग.
हो. खूप, खूप. तर अ, मी सुरुवात करीन अ, माझं कागज कलम गाण्यात, because that was my first schedule of Hum.
हम्म.
आणि मी अ, उटीमध्ये आम्ही शूटिंग करत होतो आणि गोविंदाबरोबर गाणं होतं. मुंबईमध्ये मी रिहर्सल नाही केलेला, पण मी उटीमध्ये जाऊन रिहर्सल सुरुवात केलेली. Chinni Prakash was the choreographer आणि रेखाजी, I remember, was nine months pregnant and she was on the set, एवढं मोठं पोट घेऊन.
हम्म. हम्म.
आणि तो फर्स्ट इंट्रोडक्शन जे आहे ना माझं पिंक सलवार कमीजमध्ये, where I am holding the dupatta like that, आणि ते सगळं लेजा आणि ते मग काढते आणि ते कपडे अँड व्हॉटएव्हर.
हम्म. हम्म.
तर रेखाजी एवढं मोठं पोट घेऊन तिने ते अख्खा सिक्वेन्स मला दाखवला की हे असं ब- असणार. तर I said हां हां ठीक आहे, you know whatever. गोविंदाबरोबर डान्स करणं बिलकुल सोपं नाही आहे, पण चिचीनी कधीही मला नाही असं फिलिंग दाखवलं की मी गोविंदा आहे आणि मी रिटेक देणार नाही.
हम्म.
पाय तुटलेले होते माझे, हात तुटलेला असायचा सगळं, आणि तो मान and that man used to do rehearsal and retakes with me for as long as it is should be perfect, कारण तेव्हा मॉनिटर्स नसायचे.
हम्म. हो. हम्म.